Hello check check hello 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 check hello hello. आवाज सर्वांना येतो का मित्रांनो? अगदी शेवटपर्यंत जर आवाज येत नसेल तर निश्चित मित्रांनो या ठिकाणी आपण येऊन सांगायचं. आणि म्हणून कार्यक्रमाला सुरुवात करण्या अगोदर माझे मित्र आदरणीय सन्माननीय प्रतिस्पर्धी शाहीर विकासजी लांबोरे बुवा शाहीरांना विनंती करतो की आपण आपलं प्रमाणपत्र आणि आपल्या प्रश्नाचे उत्तर त्या ठिकाणी घेऊन यायचे. माझा लेखी विषय या ठिकाणी आपण घेऊन जायचा. मग करायची का सुरुवात? रिकामी सांजची घागर हरणीच्या दारात वागर, रिकामी सांजची घागर हरणीच्या दारात वागर, मनी पेटल काहुर खुडून टाकला अंकुर, हो चालला देवीचा जागर. रिकामी सांजाची घागर. आणि म्हणून हे रसिक राजा, ही विनवणी हा पामर तुझ्या चरणावरती ठेवतोय. म्हणायचं आहे काय लक्षात तुमच्यासाठी झालो शाहीर, मायेचा रसिक सागर, तुमच्यासाठी झालो शाहीर. मायेचा रसिक सागर, अजान मी कलाकार, तुमच्या मायेचा आधार. हो वाटोना कधी हा पाझर, तुमच्यासाठी झालो शाहीर. चौदा विद्या चौसष्ट कलेचा अधिपती, सुख करता दुःख हरता, विघ्न हरत्या गजाननाला वंदन करून नटराजाला या नटेश्वराला सर्वप्रथम त्रिवार अभिवादन करून हिंदवी स्वराज्य संस्थापक राजाधिराज योगीराज बहुजन प्रतिपादक सिंहासनाधीश्वर श्रीमंत योगी जाणता राजा अखंड हिंदुस्थानचा राज्य दैवत राजेशिव छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करून राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊंना मानाचा मुजरा करून भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्रिवार वंदन करून मराठी अस्मितेचा मानबिंदू सरसेनापती, अखंड महाराष्ट्राचा ठाण्यावाग, हिंदुहृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंना मानाचा मुजरा करून या मुंबईची रखवाली, तुमची आमची पालनहार आई मुंबादेवीला वंदन करून आजच्या या कार्यक्रमाचे आयोजक श्री जाकादेवी मंदिर जीर्णोद्धार निधीच्या निमित्तानं वडदहसोळ राजापूर आयोजित कलगी आणि तुरा असा नाचाचा जंगी सामना मित्रांनो आयोजित करण्यात आलेला आहे. तरी या ठिकाणी कलगीवाले श्री झोलाई कोकेश्री नाच मंडळ तसेच कलगीतुरा समाज उन्नती मंडळ मुंबई या मंडळाचा मी शाहीर राजेश निकम, मुक्काम सवेणी, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी, निर्मित शाखा सुंकाई देवी नृत्यकला पथक अडूर गुहागर मुंबई यांच्या वतीनं जमलेल्या माझ्या तमाम मायबाप रसिक प्रेक्षकांना शाहिरी मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. आणि म्हणून मित्रांनो, गाणं आलं यांचं गाणं म्हणजे त्यांना असं वाटतो माझ्यासारखा गाणे लिहिणारा, माझ्यासारखा बुवा सल्ला कुठंच भेटणार नाही. ते दुसऱ्यांच्या गाण्याला हसतात. त्यांनी मी त्यांच्यासोबत परवा एक गाणं गायलंय, परशुरामाच्या भूमीत शोभतोय माझं, अहो कोकण एक नंबर. ते हसलंय माझ्या कवीला, माझ्या गुरुवरांच्या लेखणीला ते हसलंय. म्हणतात परशुराम भूमीच म्हणजे कोकण, बुवा तेवढा मला माहिती आहे, पण तिचा निर्माण करता कोण आणि ती निर्माण करण्याचं कारण काय हे आल्यावर बुवा तुम्ही सांगायचंय. माझ्या लेखणीला तुम्ही किती पण हसा, मी गायलेल्या गाण्याला माझ्या समाजानं आज डोक्यावरती उचलून घेतलाय. त्याच्यामुळे तुम्ही किती हसलो, माझ्यावर थुकलो तरी मला बुवा त्याचा फरक पडत. पण बुवा तुम्हाला सांगून ठेवतो, आज आम्ही तुमचं कौतुक करतो का नाही? मग सांगा हे काय काय आणू, आम्ही करताव ना, आम्ही बोलताव ना, गाणं माझ्या बालपण आम्ही बोलताव ना. पण तसं दुसऱ्याचं कौतुक करायला शिका, स्वतःचीच फक्त लाल करत बसू नका बुवा. म्हणून जास्त मित्रांनो वेळ घेत नाही, गाण्याकडे वळतोय. म्हणायचं आहे काय, लक्ष असावं.